दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराच्या जयघोषात गगनगिरी महाराजांची तपोभूमी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गगनगडावर दत्त जन्माचा सोहळा संपन्न झाला. गगनगड पठारावर खास उभारलेल्या शामियानात सायंकाळी मावळतीला निघालेल्या सूर्याला आणि उगवत्या चंद्राला साक्ष ठेवत हा सोहळा पाहण्यासाठी गगनगड पठारावर भाविकांची मांदियाळी जमा झाली होती. दत्त जयंती उत्सव सोहळ्यानिमित्त गगनगडावर सलग चार दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. दत्तजन्म सोहळ्याच्या मुख्य दिवशी तर भाविकांचे लोंढे दिवसभर गगनगडाची वाट चढतानाचं चित्र होतं. पाटण, सातारा, मनोरी फलटण आणि कोकण प्रांतातून आलेल्या पायी दिंड्यांनी दिवसभर गगनगडावरील वातावरण दत्तमय होऊन गेलं होतं. यानिमित्त गगनगडावरील गगनगिरी आश्रमात पहाटेपासून काकड आरती, महारुद्र दर्शन सोहळा, महाप्रसाद, सायंकाळी दत्तजन्माचा मुख्य सोहळा असे कार्यक्रम पार पडले. दरवर्षी मुंबईतील श्रमिक सेवा मंडळ, पनवेलची दत्तजयंती उत्सव समिती आणि गगनगड देवस्थान ट्रस्टच्या वतीनं या सोहळ्याचं आयोजन करण्यात येतं. गगनगड पठारावर शनिवारी दुपारनंतर मुख्य सोहळ्यास सुरुवात झाली. यावेळी उल्लेखनीय कामगिरी केलेल्या विलास पाटील यांना सहकार रत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. त्याचबरोबर उत्कृष्ट काम करणाऱ्यांना गगनगिरी पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. राधानगरीच्या जयवंत पाटील यांचं कीर्तन झालं. दळवी बुवांचं दत्तजन्मावरील कीर्तन झाल्यानंतर विसापूर इथल्या महिला भजनी मंडळानं पाळणा गीत गायलं. पाळणा आणि पालखीवर भाविकांनी फुलांची उधळण केली. दत्तजन्म सोहळा होताच गगनगिरी महाराजांची पालखी आश्रमात नेण्यात आली. यावेळी फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. धनगरी ढोल पथकानं सारं पठार दुमदुमून गेलं होतं. दत्त जयंतीनिमित्त गगनबावडा पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. त्याशिवाय खाजगी सुरक्षा रक्षक तैनात होते.